नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो ऐकायला गोड वाटणार नाही. खरं तर तो खूप कडू आहे, पण अनेक पुरुषांच्या आयुष्यासाठी तो एक महत्त्वाचा वेकअप कॉल ठरू शकतो. तुम्हाला माहीत आहे का, महिलांबद्दल अशी बारा कडू सत्य आहेत जी पुरुषांना नेहमी उशिरा समजतात. सुरुवातीला ही सत्य गोड बोलण्यात, हसण्यात, प्रेमात लपून राहतात, पण जसं जसं नातं पुढे सरकतं तसं ती एक एक करून समोर येतात आणि त्यावेळी धक्का बसतो की आपण ज्या व्यक्तीला पूर्णपणे ओळखलंय असं समजत होतो ती खरं तर अजूनही एक कोडच आहे. एका लेखकाने लिहिलं आहे, स्त्री म्हणजे एक पुस्तक आहे जे पहिल्या पानावर नेहमी रोमॅन्टिक असतं, पण जशी पानं उलटत जातात तशी कथा कठोर आणि वास्तव बनते आणि हेच सत्य आपल्याला नात्यात अनुभवायला मिळतं. तुम्ही कधी अनुभवलं आहे का, एखाद्या दिवशी ती तुम्हाला खूप प्रेम दाखवते, पण दुसऱ्या दिवशी तिच्या डोळ्यात फक्त अपेक्षा दिसतात. सुरुवातीला ती म्हणते मी फक्त तुझी आहे, पण नंतर तिच्या प्राधान्यक्रमात करिअर, आराम, सामाजिक दर्जा हे सगळं तुमच्यापेक्षा वर जातं. किंवा ती म्हणते माझ्यासाठी पैसा महत्त्वाचा नाही, पण नंतर आयुष्यात मोठे निर्णय घेताना पैशालाच पहिलं स्थान मिळतं. हीच ती कडू सत्य आहे जी पुरुषांना उशिरा कळतात. पुरुषांना नात्याची ही बाजू सुरुवातीला दिसत नाही आणि जेव्हा दिसते तेव्हा खूप उशीर झालेला असतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला नेमकी हीच सत्य सांगणार आहे. ही सत्य ऐकून तुम्हाला कदाचित धक्का बसेल किंवा तुमच्या आयुष्यातल्या एखाद्या घटनेशी तुम्ही लगेच रिलेट कराल, पण खात्री बाळगा हा व्हिडिओ संपेपर्यंत तुम्हाला नात्यांबद्दल एक वेगळीच समज मिळालेली असेल. आता प्रश्न असा आहे की ही बारा कडू सत्य नेमकी कोणती आणि त्यापैकी पहिलं सत्य कोणतं? चला तर मग सुरू करूया पहिल्या कडू सत्यापासून. तिला नेहमीच जास्त अपेक्षा असतात. सुरुवातीला पुरुषांना वाटतं की नात्यांमध्ये फुलं दिली, प्रेमाचे चार शब्द बोलले, थोडं लक्ष दिलं की झालं, तिला आपण सहज खुश ठेवू शकतो. पण खरं सांगू, हे फक्त चित्रपटांमध्ये दिसतं, वास्तव खूप वेगळं आहे. तुम्ही तिच्यासाठी एक गोष्ट केली की लगेच दुसरी नवीन अपेक्षा तयार होते. आज तुम्ही तिला वेळ दिला की उद्या तिला सरप्राईज हवं असतं. आज तुम्ही तिच्या आवडीचं गिफ्ट दिलं की उद्या तिला वाटतं की तुम्ही तिच्या भावना समजून घेतल्या पाहिजे. तिच्यासाठी इनफ हा शब्द कधीच नसतो. ती नेहमी अजून काहीतरी शोधत असते. पुरुषांना हे फार उशिरा समजतं. आपण एक अपेक्षा पूर्ण केली की आपल्याला वाटतं आता ती खुश झाली असेल, पण ती लगेच दुसऱ्या पायरीवर उभी असते आणि या अपेक्षांचा डोंगर कधीच संपत नाही. हे सत्य तुम्ही मान्य केलं नाही तर नात्यात फक्त निराशाच हाती लागेल. पण आता तुम्ही विचार कराल, अपेक्षा ठीक आहे, पण यापेक्षा काही कडू सत्य आहे का? तर हो, यापेक्षाही एक सत्य आहे जे नात्याला आतून पोखरत राहतं, ते म्हणजे ती तुलना करते. आपल्या प्रवासातील दुसरं कडू सत्य आहे, ती तुलना करते. तुमच्या प्रेमाची, तुमच्या प्रयत्नांची, तुमच्या प्रत्येक चांगुलपणाची ती नेहमी तुलना करते. तुमच्यावर कितीही प्रेम असलं तरी एक दिवस ती नक्की म्हणणार, माझ्या मैत्रिणीचा बॉयफ्रेंड तिला इतका वेळ देतो, तू का नाही देत? किंवा शेजारणीचा नवरा बायकोला फिरायला घेऊन जातो, तू का नाही नेत?
तुम्ही तुमच्या बाजूने कितीही प्रयत्न केले तरी तिच्या मनात नेहमी दुसऱ्या कोणासोबत तरी तुमची तुलना सुरू असते. ही तुलना कधीच थांबत नाही आणि याच तुलनेतून नात्यात तणाव वाढतो. पुरुषांना हे फार उशिरा कळतं की ही तुलना फक्त काही प्रसंगापुरती नसते, ती तिच्या स्वभावाचा एक भाग बनलेली असते आणि यामुळे अनेकदा पुरुषांना स्वतःमध्येच काहीतरी कमी असल्यासारखं वाटायला लागतं. मित्रांनो, ही दोन सत्य तर फक्त सुरुवात आहे. यानंतर येणारी काही सत्य तर याहून अधिक कडू आहेत. पुढचं सत्य तर असं आहे जे ऐकताना तुम्हाला नक्कीच त्रास होईल, पण त्याआधी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. तुम्ही कधी विचार केलाय का की प्रेम असूनही एखाद्या नात्यात पैसा इतका का महत्त्वाचा असतो, किंवा एखादी व्यक्ती नात्यासाठी पूर्णपणे समर्पित असल्यासारखं दाखवते पण कधी कधी ती पूर्णपणे स्वार्थी का होते? याच प्रश्नांची उत्तर आपल्याला पाचव्या आणि सहाव्या सत्यामध्ये मिळतील. पण त्याआधी आपलं तिसरं कडू सत्य पाहूया. ती पैशाला प्राधान्य देते. हा मुद्दा नक्कीच ऐकायला त्रासदायक आहे, कारण आपल्याला लहानपणापासून शिकवलं जातं नात्यामध्ये प्रेम सर्वात महत्त्वाचं असतं, पण वास्तव्यात हे पुरेसं नसतं. तिला हवं असतं स्थिरता, आर्थिक सुरक्षितता आणि एक चांगला सामाजिक दर्जा. कधी कधी प्रेमाच्या भावना बाजूला ठेवून ती खूप व्यवहारिक विचार करते. या माणसाकडे पैसा नाहीये, मग भविष्यात माझं काय होईल? या नात्यात आर्थिक सुरक्षा नाहीये तर मी पुढे कशी जगणार? अशा विचारांमुळे अनेकदा ती प्रेमापेक्षा पैशाला जास्त महत्त्व देते. पुरुषांना हे खूप उशिरा समजतं की तिच्या नजरेत पैशाला खूप वजन असतं. तुम्ही कितीही प्रेम केलं तरी पैसा नसेल तर नात्यात एक मोठी पोकळी निर्माण होते. आता यानंतरचं सत्य तर असं आहे जे तुम्हाला आतून हादरून टाकेल. तुम्ही कधी विचार केलाय का, जी व्यक्ती सुरुवातीलाच तुमच्यासाठी मी फक्त तुझी आहे म्हणते, ती नंतर का बदलून जाते? चला तर मग पाहूया चौथं कडू सत्य. ती बदलते. सुरुवातीला ती खूप गोड बोलते, प्रेमळ असते, नेहमी हसत असते, पण जसा जसा वेळ जातो तसं तसं ती बदलते. तिच्या आयुष्यातील प्रायोरिटीज बदलतात. सुरुवातीचं मी फक्त तुझी आहे, नंतर मला माझं आयुष्य, माझं करिअर आणि माझा आराम महत्त्वाचा आहे मध्ये बदलतं. तिला तुमच्यासोबत राहायचं असतं, पण त्याच वेळी तिला तिचं स्वातंत्र्य आणि स्वतंत्र जगही महत्त्वाचं वाटायला लागतं. पुरुषांना हे खूप उशिरा समजतं की ती कायम तशीच राहणार नाही. तिचा स्वभाव, तिचे विचार आणि तिची स्वप्ने वेळेनुसार बदलत जातात आणि नात्यात जुळवून घेणं कठीण होतं. मित्रांनो, ही फक्त चार सत्य झाली आहेत. यापुढील दोन सत्य तर याहूनही अधिक धक्कादायक आहेत. मित्रांनो, आता आपण एका अशा सत्याकडे आलो आहेत जे अनेक पुरुषांना गोंधळात पाडतं. हे पाचवं कडू सत्य आहे, ती राग धरते. पुरुष एखादी गोष्ट विसरतात, एखादी चूक झाली की लगेच सोडून देतात, पण ती तसं करत नाही. तुमच्याकडून झालेली लहानशी चूक, भांडणात बोललेला एक चुकीचा शब्द, सगळं तिच्या स्मृतीत वर्षानुवर्ष साठवलेलं असतं आणि योग्य वेळी ती ते परत बाहेर काढते. तुम्हाला वाटतं अरे आपण तर हे विसरूनही गेलो होतो, पण तिच्यासाठी ते फक्त सेव्ह झालेलं असतं. पुरुषांना उशिरा कळतं की तिच्यासोबत डिलीट बटन नसतं. तिच्या मनात गोष्टी साठवून ठेवल्या जातात आणि त्या भावना नात्यात कधी ना कधीतरी बाहेर येतात. हे सत्य नात्याला कमजोर करतं, कारण पुरुष पुढे जायला बघतात आणि ती भूतकाळात अडकून राहते.
पण हे तर काहीच नाही, यापुढचं सत्य तर याहूनही अधिक धक्कादायक आहे. आपल्या प्रवासातील सहावं कडू सत्य आहे, ती स्वार्थी होऊ शकते. हे सत्य ऐकून अनेक जण म्हणतील, नाही, प्रेम म्हणजे त्याग. पण खरं सांगू, कधी कधी ती पूर्णपणे स्वतःसाठी विचार करते. पुरुषाचं आयुष्य, त्याचे संघर्ष, त्याचे प्रश्न हे बाजूला ठेवून ती फक्त स्वतःची सोय आणि स्वतःचा फायदा बघते. कधी करिअरच्या नावाखाली, कधी तिच्या कम्फर्ट झोनच्या नावाखाली ती असे निर्णय घेते ज्यामुळे तिच्या आयुष्यात प्रगती होते, पण नात्यात ताण येतो. पुरुषांना उशिरा समजतं की ती नेहमी निस्वार्थी नसते. तिच्याही काही गरजा, काही इच्छा असतात ज्या फक्त स्वतःशी संबंधित असतात आणि त्या पूर्ण करण्यासाठी ती कधी तुमच्या गरजांकडे दुर्लक्ष करते. मित्रांनो, आपण आता सहा सत्य पाहिली, पण यानंतरची सत्य तर नात्याची व्याख्याच बदलून टाकतील. चला तर मग पाहूया सातवं कडू सत्य, ती नियंत्रण करायला बघते. सुरुवातीला तू कोणाशी बोललास, इतका उशीर का झालास, कुठे जातोयस असे प्रश्न विचारले जातात. तेव्हा आपल्याला ती काळजी वाटते. आपल्याला वाटतं की तिला आपली खूप काळजी आहे, पण हळूहळू हेच प्रश्न वाढत जातात. तुमच्या प्रत्येक निर्णयामध्ये, तुमच्या प्रत्येक कृतीमध्ये तिचं मत आणि तिची परवानगी महत्त्वाची वाटायला लागते. आणि मग अचानक तुम्हाला जाणवतं की हे काळजी नसून नियंत्रण आहे. तिच्या शब्दांनी आणि तिच्या निर्णयांनी तुमचं आयुष्य बंदिस्त होतं. पुरुषांना उशिरा समजतं, काळजी आणि नियंत्रण यात खूप मोठा फरक आहे. काळजी आपल्याला स्वातंत्र्य देते, तर नियंत्रण आपल्याला बांधून ठेवतं. पण हे नियंत्रण करण्याचं हे कडू सत्य तर काहीच नाही. यानंतरचं सत्य तर नात्यात एक मोठी जखम बनवू शकतं. आपल्या प्रवासातील आठवं कडू सत्य आहे, ती नाही म्हणत नाही, पण मनात नकार ठेवते. बऱ्याचदा तिला एखादी गोष्ट करायची नसेल, एखादा निर्णय आवडला नसेल, तरी ती थेटपणे नाही म्हणत नाही. ती ठीक आहे, ठीक आहे बाबा किंवा चल करूया असं म्हणते, पण तिच्या चेहऱ्यावरील भाव किंवा तिच्या आवाजातील नाराजी तुम्हाला सांगून जाते की तिला ते आवडलेलं नाही. पुरुष म्हणून आपल्याला वाटतं की ठीक आहे म्हटलंय म्हणजे तिला मान्य आहे, पण खरं म्हणजे तिच्या मनात त्या गोष्टींबद्दलचा नकार कायम राहतो आणि हळूहळू तो नकार एक मोठी जखम बनतो. पुरुषांना हे फार उशिरा समजतं, तिचं ठीक आहे म्हणजे खरोखर ठीक नसतं. तिच्या ठीक आहेच्या मागे अनेक भावना लपलेल्या असतात ज्या नात्यात गैरसमज आणि वाद निर्माण करतात. मित्रांनो, आपण आठ सत्य पाहिली, पण यानंतरची सत्य तर नात्यातील विश्वासालाच धक्का देतील. मित्रांनो, आता आपण एका अशा सत्याकडे आलो आहोत जे अनेक पुरुषांना नात्यात एकटेपणाची जाणीव करून देतं. हे नववं कडू सत्य आहे, ती स्वतःच्या चुका मान्य करत नाही. नात्यात जेव्हा काही गैरसमज किंवा वाद होतो तेव्हा चूक नेहमी पुरुषाचीच असते, हे आपण सगळ्यांनीच कधी ना कधी अनुभवलं आहे. तिचा अहंकार तिला कधीच हे मान्य करू देत नाही की हो, इथे माझी चूक आहे. एखाद्या गोष्टीसाठी तिने माफी मागितल्याचं क्वचित घडतं. पुरुषांना उशिरा समजतं की तिच्या तोंडून सॉरी किंवा माझी चूक झाली हे शब्द बाहेर येणं खूप कठीण असतं.
यामुळे नात्यातल्या वादांवर कधीच पूर्णपणे पडदा पडत नाही, मनामध्ये कडवटपणा साठत राहतो. पण हे तर काहीच नाही, यापुढचं सत्य तर तिच्या वेगळ्याच रूपाबद्दल आहे. तुम्ही कधी विचार केलाय का, घरात तुमच्यासोबत ती वेगळी असते, पण बाहेर मित्रमैत्रिणींसमोर ती पूर्णपणे वेगळी का वागते? आपल्या प्रवासातील दहावं कडू सत्य आहे, ती इतरांसमोर बदलते. घरात ती तुमच्याशी वेगळ्या पद्धतीने वागते, पण मित्रमैत्रिणींसमोर किंवा सार्वजनिक ठिकाणी तिचं रूप पूर्णपणे बदलतं. पब्लिकमध्ये ती हसते, स्मार्ट बोलते, खूप उत्साही दिसते, पण घरी आल्यावर ती शांत आणि गंभीर होते. पुरुषांना हे खूप उशिरा समजतं की तिच्या दोन वेगळ्या आवृत्त्या असतात, एक तुमच्यासाठी जी खरी आणि नैसर्गिक असते आणि दुसरी जगासाठी जी फक्त दाखवण्यासाठी असते. हे सत्य नात्यातील विश्वास आणि प्रामाणिकपणावर प्रश्नचिन्ह निर्माण करतं, कारण तुम्ही नक्की कोणत्या व्यक्तीवर प्रेम करत आहात हेच कळत नाही. मित्रांनो, आता आपण शेवटच्या दोन सत्यांकडे आलो आहोत. ही दोन सत्य नात्याच्या मूळ पायालाच हादरवून टाकतील. हे अकरावे कडू सत्य आहे, ती नाटक करू शकते. राग, रडणं, दुखावणे हे सगळं खरं असतं, पण कधी कधी त्यात अतिशयोक्ती असते. नात्यात हवं तसं घडवण्यासाठी भावनांचा वापर केला जातो. पुरुषांना हे उशिरा लक्षात येतं की प्रत्येक अश्रू खरा नसतो. कधी कधी ती भावनांचा उपयोग आपल्याला हवं ते मिळवण्यासाठी करते. आपल्या प्रवासातील शेवटचा आणि सर्वात कडू सत्य आहे, ती शेवटी व्यवहारिक ठरते. सगळं प्रेम, सगळे वचनं, सगळे भावनिक बोल बाजूला ठेवून शेवटी तिला व्यवहारिक आयुष्य हवं असतं. भविष्यात कोण तिच्यासाठी सुरक्षित आहे, कोण तिचं आयुष्य कम्फर्टेबल करेल हेच ती निवडते. पुरुषांना उशिरा समजतं की शेवटी भावना नाही तर व्यवहार जिंकतो. मित्रांनो, ही होती महिलांबद्दलची बारा कडू सत्य. ऐकायला ती त्रासदायक आहेत, पण हीच ती सत्य आहेत ज्यामुळे अनेक नात्यांचा चेहरा बदलतो. तुम्ही हे सत्य समजून घेतले तर भविष्यात होणाऱ्या अनेक चुका तुम्ही टाळू शकाल, नाहीतर उशीर झाल्यावर फक्त पश्चाताप हातात राहतो. नात्यातील गैरसमज कमी करायचे असतील तर ही सत्य स्वीकारणं खूप महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला डोळे उघडणारा वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.